स्वागत आहे शेतकरी मित्रांनो, भारतातील सर्वाधिक उत्पादन अमृत पॅटर्न टेक्निकमध्ये. शेतकरी मित्रांनो, मी दिनेश देशमुख. आज 14 ऑक्टोबर 2024. आज आपण माहिती घेऊ की हरभरा या पिकाला पहिले पाणी व्यवस्थापन कधी आणि किती वेळ करायला हवे. अनेक शेतकरी यावर्षी अमृत पॅटर्न पद्धतीने हरभरा पिकाचे नियोजन करत आहेत आणि हरभरा पिकाचे जर आपल्याला विक्रमी उत्पादन घ्यायचे असेल तर पाणी व्यवस्थापन हे चांगल्या प्रकारे आणि काटेकोर पद्धतीने असणे गरजेचे आहे. आज आपण माहिती घेऊ की हरभरा पिकाला पहिले पाणी व्यवस्थापन कधी आणि कोणते करायला हवे, त्याचबरोबर हरभरा पिकाला पाणी व्यवस्थापन आणि मर रोगाचा काय संबंध आहे याची सुद्धा आपण संपूर्ण डिटेल माहिती घेणार आहोत. तत्पूर्वी आपण पहिल्यांदाच या चॅनलचं सर्वप्रथम या चॅनल सबस्क्राईब आणि शेअर करा आणि जर आपण नवीन असाल तर नक्कीच प्ले स्टोअरला जाऊन अमृत पॅटर्न ॲप डाउनलोड करून त्यामध्ये हरभरा पिकाचे सर्व बारकावे आपण लेखी स्वरूपात घेऊन त्याच पद्धतीने आपण आपल्या शेतामध्ये हरभरा पिकाचे नियोजन करू शकता. चला तर सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, समोर जो आपण हरभरा बघत आहात हा 2 फुटांना सरसकट पेरणी आहे. PKV 4 या चण्याचे नाव आहे, म्हणजे या व्हेरायटीचे नाव PKV 4 काबुलीमध्ये हा आपल्याला बघायला मिळतो. आणि महत्त्वाचं आहे की हरभरा पिकाला पाणी व्यवस्थापन करताना मग गावरानी असो किंवा काबुली असो यामध्ये पाणी व्यवस्थापनाचा विषय हा महत्त्वाचा आहे. हरभरा पिकाची जेव्हा आपण पेरणी करतो, अनेक शेतकरी ओलीत म्हणजेच पाणी देऊन पेरणी करतात किंवा अनेक शेतकरी पेरणी केल्यानंतर पाणी व्यवस्थापन करतात. तर अशा ठिकाणी जेव्हा हरभरा पिकात चांगल्या प्रकारे जर्मिनेशन होते, आज बघू शकता या हरभऱ्याच्या प्लॉटला आज 10 दिवस पूर्ण झालेले आहेत आणि पहिले पाणी व्यवस्थापन हे आपल्याला काबुली चना असो किंवा गावरानी चना असो यामध्ये कुठलेही चना जर असेल तर आपल्याला पहिले पाणी व्यवस्थापन हे 15 ते 20 दिवसाच्या दरम्यान करायचं आहे. हरभरा पिकामध्ये महत्त्वाचं आहे सुरुवातीला जास्तीत जास्त मर रोगाचा प्रादुर्भाव आपल्याला बघायला मिळतो. जसं की आपण पेरणी करताना जे आपलं बियाणं असते हे चांगल्या प्रकारे काही ठिकाणी खोल पडते, काही ठिकाणी वर पडते, काही ठिकाणी अशा प्रकारे लेट जर्मिनेशन आपल्याला बघायला मिळते. आणि लेट जर्मिनेशन झालं किंवा जमीन आपली तापली आणि याच्या बुडाखाली ही जी जमीन जर तापली आणि बुडाखाली इथं जर साल भाजली तर हरभरा पिकामध्ये मर रोगाचा प्रादुर्भाव बघायला मिळतो किंवा पिवळे असे झाडं आपल्याला बघायला मिळतात. तर यासाठी आपल्याला पहिले पाणी व्यवस्थापन हे 15 ते 20 दिवसादरम्यान करायचं आहे. पहिले पाणी देत असताना महत्त्वाचा विषय आहे की पाणी देण्याची जी पद्धत आहे एका पाईपवर म्हणजेच 20 फुटावर एक नोझल असताना आपल्याला भारी जमिनीमध्ये आपल्याला पहिले पाणी व्यवस्थापन 2 किंवा 2.5 तास एका ठिकाणी ठेवायचं आहे. यापेक्षा अधिक प्रमाणात आपल्याला पाणी देण्याची आवश्यकता नाही. जर आपली जमीन हलकी असेल तर 3 किंवा 3.5 तास एका ठिकाणी एका पाईपवर पाणी व्यवस्थापन आपण करू शकता. आणि शेतकरी 2 नोझल म्हणजे 40 फुटावर एक नोझल लावून पाणी व्यवस्थापन करतात तर अशा ठिकाणी हरभरा या पिकाचे जे पाणी व्यवस्थापन हे चांगल्या प्रकारे होत नाही, म्हणजे जो कॉर्नर आहे चांगल्या प्रकारे भिजत नाही. यामुळे जे काही हरभऱ्यामध्ये आपल्याला मर रोगाचा प्रादुर्भाव बघायला मिळतो. ज्या ठिकाणी पाणी व्यवस्थापन कमी झालं त्या ठिकाणी मर हे आपल्याला अधिक बघायला मिळते. हरभरा पिकाचे पहिले पाणी व्यवस्थापन करताना जर आपण अमृत पॅटर्न अंतर पद्धतीने हरभरा पिकाची पेरणी किंवा टोकन केली असेल तर अशा ठिकाणी पहिले पाणी व्यवस्थापन करताना आपल्याला 15 ते 20 किलो युरिया पर एकर आपल्याला फेकून द्यायचं आहे. आणि त्याच ठिकाणी म्हणजेच जेवढ्या प्रमाणात आपल्याला ओलीत होते, जेवढ्या प्रमाणात आपण भिजवत आहे तेवढ्याच प्रमाणात आपल्याला खत फेकून द्यायचं आणि त्यावर लगेच आपल्याला पाणी व्यवस्थापन करायचं आहे. का पेरणी करताना दोन झाडातील अंतर किंवा हरभराचे चांगल्या प्रकारे जर्मिनेशन झाले नसेल तर अशा ठिकाणी पहिल्या पाण्यासोबत आपण 25 ते 30 किलो युरिया पर एकरसाठी समप्रमाण फेकून देऊ शकता. त्यावर आपल्याला स्प्रिंकलरच्या सहाय्याने पाणी व्यवस्थापन करायचं आहे. आता हरभरा पिकाला पहिले पाणी देत असताना आपल्याला स्प्रिंकलरच्या सहाय्याने पाणी व्यवस्थापन करायचं आहे. अनेक शेतकऱ्यांकडे ड्रीप असेल तर ड्रीपने सुद्धा आपण पाणी व्यवस्थापन करू शकता. ड्रीपने पाणी व्यवस्थापन करताना आपल्याला 2.5 किंवा 3 तास संध्याकाळी पाणी व्यवस्थापन करायचं आहे. अनेक शेतकरी पट पाण्याद्वारे हरभरा पिकाचे नियोजन करतात, तर हरभरा पिकाचे आपल्याला विक्रमी उत्पादन घ्यायचे असेल तर पट पाणी, मोकळे पाणी हरभरा पिकाला चालत नाही. हरभरा पिकाला पहिले पाणी व्यवस्थापन हे आपल्याला 15 ते 20 दिवसादरम्यान करायचं आहे. अंतर किती असो आपलं, म्हणजे 18 इंच असो, 3 फूट असो, 2 फूट असो, 2.5 फूट असो, पट्टा पद्धत असो किंवा अमृत पॅटर्न अंतर पद्धतीने टोकन असो, त्या ठिकाणी आपल्याला पहिले पाणी व्यवस्थापन हे 15 ते 20 दिवसादरम्यान करायचं आहे. पहिले पाणी व्यवस्थापन जर आपण लेट केलं आणि हरभरा पिकाला जे महत्त्वाचं आहे फुलधारणा, फुलधारणा ही कमीत कमी 50 ते 55 दिवसादरम्यान लागायला पाहिजेत. पण आपण जर पाणीच दिलं नाही तर या अशा ठिकाणी आपल्याला फुलधारणा हरभरा पिकामध्ये लवकर बघायला मिळते. आणि ज्या ठिकाणी हरभऱ्याचे अंतर जास्त झाले अशा ठिकाणी जर लवकर फुलधारणा झाली तर हरभरा पिकाचे अपेक्षित उत्पादन आणि अपेक्षित वाढ आपल्याला बघायला मिळत नाहीत. तर यासाठी हरभरा पिकाचे नियोजन करताना पहिले पाणी व्यवस्थापन आपल्याला 15 ते 20 दिवसादरम्यान करायचे आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच माहितीसाठी बघत राहा अमृत पॅटर्न यूट्यूबचा. नमस्कार.